आई ही आईच असते, मग ती मुक्या प्राण्याची असो किंवा माणसाची. सध्या सोशल मीडियावरती एका पक्षी आईचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. धुराने भरलेल्या जंगलामध्ये भयान शांतता पसरली होती. झाडे जळत होती, ज्वाला वेगाने पसरत होत्या. प्रत्येक जीवाला आपला बचाव शोधण्याची धडपड सुरू होती. प्राणी धावत होते, पक्षी आकाशातून उडून सुटत होते, पण त्या गोंधळाच्या मध्यभागी एक आई पक्षी मात्र स्थिर होती. तिच्या भोवती आग वाढत होती, उष्णतेची झळ तिच्या पंखांना कुरतडत होती, तरीही तिने पिंजऱ्यातील तिच्या छोट्या अंड्यांना सोडण्यास नकार दिला. तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्यापेक्षा मोठी होती तिची संरक्षणाची प्रवृत्ती. प्रत्येक क्षणी तिच्या शरीरावर ज्वालांचा आघात होत होता, तरीही ती ढळली नाही. ती जाणून होती, येथे थांबणं म्हणजे मृत्यू निश्चित आहे. पण तिचं हृदय सांगत होतं, मी निघाले तर माझ्या लेकरांचं काय? क्षणोक्षणाला तिच्या श्वासाचा वेग कमी होत गेला, पंख राखेत रूपांतरित होत होते, पण शेवटपर्यंत तिने आपल्या अंड्यांना आच्छादन दिलं आणि मग सर्व शांत झालं. जेव्हा आग विझली आणि बचावकर्ते जळालेल्या भूमीवर आले, तेव्हा त्यांनी जे दृश्य पाहिलं ते त्यांच्या डोळ्यात कायमचंच कोरलं गेलं. ती आई पक्षी तिथेच होती, स्थिर, निर्जीव, पण नम्र. तिच्या जळलेल्या पंखाखाली तिची अंडी मात्र सुरक्षित आणि अस्पृश्य होती. त्या मूक, निस्वार्थ बलिदानात एक संदेश दडलेला होता. आईचं प्रेम हे भयापेक्षा मोठं, वेदनेपेक्षा ताकदवान आणि मृत्यूपेक्षा देखील शाश्वत असतं. तिचं बलिदान केवळ करुण दृश्य नव्हतं, ते एक भयावह, प्रेरणादायी स्मरण होतं की पालक आपल्या लेकरांच्या सुरक्षेसाठी कितीही थर गाठू शकतात, कोणताही स्तर गाठू शकतात. तिच्या राखेतून उमटलेली ही कथा शिकवते की खरं प्रेम कधीही स्वतःसाठी नसतं, तर पुढच्या पिढीसाठी असतं. आई पक्षाचे हे शौर्य आपल्याला सांगतं, जीवन कितीही कठीण असो, खरी ताकद त्यागात आणि प्रेमात दडलेली असते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.